सिंधुदुर्गच्या कुडाळ तालुक्यातील शांत घावनळे गावाची हवा अचानक एका दिवशी बदलली. 17 वर्षांची दीक्षा_bagwe, आईवडिलांच्या डोळ्यांची तारा, अचानक घरातून काहीही न सांगता निघून गेली आणि कधीच परत आली नाही. कुटुंबाच्या आशा हळूहळू तुटत गेल्या. पोलीस सतत शोध घेत होते, पण 2 महिन्यांनंतर जे सापडलं ते अतिशय हृदयद्रावक होतं. जंगलाच्या शांततेत पडलेलं दीक्षाचं प्रेत. गळा दाबून तिची हत्या करण्यात आली होती. ही कथा सांगते की एकतर्फी प्रेमाचं वेड किती धोकादायक होऊ शकतं आणि एखाद्याचा जीव घेऊ शकतं. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट, खुनी कुणी परका नव्हता. सत्य कितीही दडपलं तरी एक दिवस समोर येईलच. जिथे अपराध होतो तिथे त्याच्या सत्यापर्यंत पोहोचतं गुन्हेगारी सत्य. इथे प्रत्येक केस उलगडतो एका रोमांचक रहस्याप्रमाणे. जर ही कथा तुम्हाला विचार करायला भाग पाडते तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. कुडाळ तालुक्यातलं घावनळे गाव एक शांत, विश्वासू आणि साधा समुदाय. याच गावात वाढली होती दीक्षा_bagwe. तिचं वय होतं फक्त 17 वर्ष आणि भविष्यातल्या स्वप्नांनी तिचे डोळे भरलेले होते. कुटुंबासाठी, विशेषतः आईवडिलांसाठी ती त्यांची पूर्ण दुनिया होती. लहान गावात जीवन साधं, खुलं असतं. लोक एकमेकांना ओळखतात आणि म्हणूनच लपलेले धोके अनेकदा दुर्लक्षिले जातात. दीक्षाचे जीवनही अगदी साधं होतं. शाळा, अभ्यास, मैत्रिणींसोबत शामस्करी. पण या साध्या जीवनावर एक अनोळखी सावली फिरत होती. तो एक असा माणूस होता ज्याने दीक्षाच्या वारंवार केलेल्या नाहीला कधी स्वीकारलं नाही. समाजात अशा पाठलाग करणाऱ्या वागणुकीला लोक हलकं घेतात, निरागस आशिकी म्हणून टाळतात. पण हीच बेपर्वाई अनेकदा जीवघेणं वेड बनते. हीच चूक दीक्षासाठी घातक ठरली. हे प्रेम नव्हतं, तर मालकासारखा हक्क सांगण्याचा वेडसर प्रयत्न होता, ज्याची किंमत दीक्षेला आपला जीव देऊन चुकवावी लागली. ऑगस्टची एक साधी सकाळ. दीक्षा घरातून काहीही न सांगता निघाली. कुटुंबाला वाटलं ती कदाचित एखाद्या मैत्रिणीकडे गेली असेल. पण जसजशी संध्याकाळ सरत गेली आणि रात्र गडद होत गेली, तसतसं बेचैनी भीतीत बदलली. फोनवर काहीच उत्तर नाही. अखेर कुटुंब कुडाळ पोलीस ठाण्यात गेले आणि तक्रार दिली. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध अपहरणाचा गुन्हा नोंदवला. सगळ्यांना वाटलं ती कुठेतरी लपली आहे किंवा कोणासोबत निघून गेली आहे. पण हाच सुरुवातीचा गैरसमज पोलीस आणि कुटुंब दोघांनाही 2 महिने भरकटवत राहिला. ते एका जिवंत मुलीला शोधत होते, पण गुन्हेगार आधीच तिचा खून करून पुरावे नष्ट करत होता.
या उशिरामुळे गुन्हेगार सुरक्षित राहिला. 2 महिने पूर्ण सिंधुदुर्ग भीतीत होता. कुटुंब आणि गावकरी सतत शोध घेत होते. पोलिसांवर दबाव वाढत गेला, पण काही ठोस पुरावा मिळाला नाही. आणि मग अचानक बातमी आली, कुडाळपासून थोड्याच अंतरावर माणगाव खोयातील गोठोस गावाजवळ एका ओसाड शेतात दीक्षाचं प्रेत सापडलं. पोलीस चौकशीत समोर आलं की तिचा मृत्यू नैसर्गिक नव्हता, तर गळा दाबून हत्या करण्यात आली होती. गळा दाबणं हा अतिशय क्रूर आणि व्यक्तिगत प्रकार असतो, जो वेड आणि रागाचं प्रतीक असतो. प्रेत जंगलात लपवलं गेलं, यावरून हे स्पष्ट होतं की गुन्हेगाराने जाणून बुजून हत्या लपवण्याचा प्रयत्न केला होता. हा काही अचानक घडलेला प्रकार नव्हता, तर ठरवून केलेला अपराध होता. चौकशीचं लक्ष आता त्या लोकांवर गेलं जे दीक्षाच्या आयुष्यात जबरदस्ती घुसत होते. लवकरच एक नाव समोर आलं, कुणाल कुंभार. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि चौकशी सुरू केली. दबावाखाली तो तुटला. सत्याने पूर्ण सिंधुदुर्ग हादरला. कुणाल दीक्षावर एकतर्फी प्रेम करत होता, पण तिच्या नकाराला त्याने अपमान मानलं. जितकं दीक्षा त्याला नाकारत गेली, तितकंच त्याचं वेड आणि राग वाढत गेला. चौकशीत त्याने कबूल केलं की त्याने दीक्षेला फसवून माणगाव घाटातील सुनसान शेतात नेलं आणि तिने पुन्हा नकार दिल्यावर तिचा गळा दाबून खून केला. प्रेत त्याने तिथेच लपवलं. पोलीस आता हेही पाहत होते की त्याला कुणी मदत केली का. हे स्पष्ट होतं की हा केवळ क्षणिक राग नव्हता, तर नियोजनबद्ध खून होता. केस सिंधुदुर्ग जिल्हा आणि सत्र न्यायालयात पोहोचला. कुणालवर हत्या, अपहरण आणि पॉक्सो कायद्याखाली गुन्हा दाखल झाला. सरकारी वकिलांनी कठोरपणे बाजू मांडली. दीक्षा अल्पवयीन होती, म्हणून पॉक्सो कायदा लागू झाल्याने गुन्हा अधिक गंभीर ठरला. फॉरेन्सिक पुरावे आणि कुणालचं स्वतःच कबूलनामं न्यायालयात निर्णायक ठरलं. दीक्षाच्या आईची साक्ष ऐकून सगळे भावूक झाले. कायद्याने काम केलं आणि कुणालला शिक्षा झाली. पण कुटुंबासाठी हा अपूर्ण न्याय होता, कारण त्यांच्या मुलीचा हशा कायमचा हरवला होता. या केसने समाजाला आरसा दाखवला. आपण अनेकदा छेडछाड किंवा पाठलागाला दुर्लक्ष करतो, पण हेच छोटे संकेत मोठ्या अपराधात रूपांतरित होऊ शकतात. एकतर्फी प्रेम नकार सहन करू शकत नाही, तेव्हा ते सहजपणे धोकादायक वेड बनतं. दीक्षा बागवेचं नाव आता सिंधुदुर्गच्या मातीवर एक वेदनादायी आठवण बनलं आहे. ही कथा आठवण करून देते की मुलं आणि अल्पवयीनांची सुरक्षा ही केवळ कायद्याची जबाबदारी नाही, तर समाजाची सामूहिक जबाबदारी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की न्यायाची ही कथा प्रत्येक घरापर्यंत पोहोचायला हवी, तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.